नुकताच आयपीएलचा मेगा लिलाव पार पडला. अनेक संघांनी आपल्या मागील हंगामातील कर्णधाराला सोडले आहे, त्यामुळे ते दुसऱ्या संघात सामील झालेले चित्र पाहायला मिळाले. आयपीएल दोन हजार पंचवीस मध्ये अनेक संघांच्या कर्णधारपदात मोठे बदल होणार आहेत. त्याचे चित्र हळूहळू स्पष्ट होईल, पण त्याआधी गतविजेता कोलकाता नाईट रायडर्सच्या पुढील हंगामातील कर्णधाराचे नाव आता समोर आले आहे. कोलकाताने रहाणेला कर्णधारपदासाठी विकत घेतल्याचे एका मीडिया रिपोर्टनुसार समोर आले आहे. तर यासह व्यंकटेश अय्यर किंवा रिंकू सिंग देखील कर्णधार पदाचे पर्याय असू शकतात. जेदा येथे झालेल्या मेगा लिलावात कोलकाताने रहाणेला एक पॉईंट पाच कोटी रुपयांच्या मूळ किमतीत खरेदी केले होते. एका अहवालात सूत्राचा हवाला देऊन म्हटले आहे की या क्षणी हे नव्वद टक्के निश्चित आहे की अजिंक्य रहाणे कोलकाताचा कर्णधार असेल. त्याला विशेषतः कर्णधार पदाचा एक व्यवहार्य पर्याय असण्याच्या उद्देशाने विकत घेण्यात आले होते. रहाणे केकेआरचा कर्णधार बनला तर हारकर जीतने वाले को अजिंक्य रहाणे कहते हे असंच म्हणावं लागेल, कारण मूळ किंमतीत खरेदी होऊन तो केकेआरचा कर्णधार बनेल. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.